भगवान श्यामसुंदराचं चरित्र आपण श्रवण करतो आहे, पण आता भगवंताचं हे जे चरित्र आहे ते भगवान श्रीकृष्ण मथुरा गमन चरित्र आहे. कंसजी महाराजाला त्या मायेनं सांगितलं होतं, तुझं लागी वधी उपजला मजाधी, अरे तुला मारणारा माझ्या अगोदर गोकुळामध्ये वाढतो आहे. आणि तेव्हापासनं कंस भयभीत झालेला होता. मारण्यासाठी एवढे राक्षस पाठवले, पण तरी सुद्धा त्या ठिकाणी कंस मारल्या जात, कृष्ण कन्हैया मारल्या जात नाही. आणि म्हणून कंसाला सारखी चिंता आहे. भाजीमध्ये जिरा जरी दिसला तरी तो म्हणायचा कृष्ण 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 कृष्ण. एक दिवस रजकाला कपडे धुणारा म्हणे, कंस महाराज दिवसेंदिवस तुमची तब्येत फार खराब होते आहे. हो ना म्हणे, माझा आठवा वैरी जन्माला आला, मारण्याचे प्रयत्न केले, एवढे राक्षस पाठवले पण त्यांच्याच्यानं मारल्या गेलं नाही. पूर्ण राक्षस आता संपत आले, पण कृष्ण मात्र मारल्या जाईना. मी त्याच्या चिंतेत आहे. अगदी मला काही जरी काळी वस्तू दिसली तरी मला त्याची आठवण येते. रजक म्हणला, एवढं कठीण काय म्हणले कंस महाराज? अहो तुम्ही चिंता करू नका, तुम्ही फक्त एक नियोजन करा, त्याला आपल्या राज्यात घेऊन या. तो त्याच्या राज्यात म्हणून एवढा उत्साही, म्हणून तो एवढं डेअरिंग करतो आहे, पण त्याला इकडं घेऊन या. कुत्रं जे असताना ते स्वतःच्या गल्लीत कुणाचं सुद्धा कुत्रं येऊ देणार नाही. फार कडक नसू द्या, पण कुणाचं येऊ द्या, ते भुकतच राहत. त्याच्या राज्यात आहे म्हणून तो पावर करतो, डेअरिंग करतो, पण इकडे घेऊन आले त्याचं काही सुद्धा चालणार नाही, तुम्ही घेऊन या इकडे. आणि म्हणून त्यांनी सांगितलं, अरे आणायचं पण आणायचं कसं हा प्रश्न आहे. रजक म्हणला, धुणं धुवायची सवय, त्यामुळे मी त्याला आपटो आपटो मारतो, फक्त इथं घेऊन येण्याची व्यवस्था करा, पण जायचं तर जायचं कुणी हा प्रश्न आहे. कारण जो तिकडं जाईल तो तिकडंच जाईल. कारण एकदा उंदरांची सभा भरली होती आणि उंदरांनी सांगितलं, आपल्याला सगळ्यात जास्त भीती कुणाची? उंदरांना भीती कुणाची? बोला ना, कुणाची? पुरुष मंडळी, पोरांनो, कुणाची? मांजराची. मांजराची भीती. मग या मांज उंदरांनी एकदा सभा घेतली, म्हणे आपण एक करू, आपल्याला भीती मांजरांची आहे ना, मग आपण जाऊन मांजराच्या गळ्यात घंटा बांधू, म्हणजे तो आला कीच आपल्याला समजत जाईल, बोका आला, मांजर आला. एक उंदीर मला बांधायची हे खरंय, पण नेमकं बांधायची कुणी? कारण जो बांधायला जाईल तो तिकडच जाईल. तसं कृष्णाला आणायचं पण आणायचं कुणी? त्याचा खरं तर कोणीतरी प्रेमी पाहिजे. आणि म्हणून अक्रूर काकाला सांगितलं, काका जा आणि कृष्ण कन्हैयाला घेऊन या. काका म्हणले, नाही नाही, अपराधात्मक काम आहे, तुम्ही येऊन मारून टाकताल आणि मला तो दोष लागेल, मग इथं मी मारून टाकेल तुमच्या तुम्हाला. अक्रूर काका म्हणले, तुझ्या हातानं मरण्यापेक्षा त्याच्या हातानं मेलो तर माझा उद्धार होईल. आणि म्हणून काकाने रथ जुंपलेला आहे आणि अक्रूर काका आपला रथ घेऊन निघाले. अक्रूरूपी चतम रात्रीम मधुपूर्य महामतिं उषित्वा रथमास्ताय प्रययोनंद गोकुलम. अक्रूर काकांनी रथ जुंपला. अक्रूर काका आले. चौदा किलोमीटरचं अंतर आहे, पण सायंकाळच्या वेळेला आलेले आहे. श्यामसुंदर गौ माता चारून घेऊन आलेले आहे. चरणरज त्या ठिकाणी गौमातांचे चरणरज भगवंताच्या मुखारविंदावरती आहे आणि भगवंताचं स्वरूप मात्र अत्यंत सुंदर आहे. काकांनी पाहिलं, भावविभोर झाले. अधरम मधुरम वदनम मधुरम नयनम मधुरम हसितम मधुरम हृदयम मधुरम गमनम मधुरम मधुराधिपतेरखिलम मधुरम. मुखारविंद पाहिलं, अतिशय प्रसन्न झाले आणि काका सामोरे गेले. सगळ्यात पहिल्यांदा कान्हाजीचं दर्शन करण्याच्या अगोदर व्रजभूमीमध्ये साष्टांग लोटांगण घातला, कारण ही जी भूमी आहे सर्वसामान्य भूमी नाही. या भूमीला माझ्या कान्हाजीचा चरणस्पर्श झालेला आहे. आणि कान्हाजीच्या समवेत सामोरे गेले आणि कान्हाजीला प्रणाम केला. कान्हाजीनं विचारलं, काका तुम्ही का बरं आलात? अरे म्हणले, कान्हाजी कृष्णा मी तुला नेण्यासाठी आलो रे. धनुष्यभंगाचा कार्यक्रम आहे आणि तुला नेण्यासाठी मी आलोय. अक्रूर काकांनी मला पाठवलं. काका ठीक आहे, मला ही गोष्ट सांगितली, पण लगेचच्या लगेच माझ्या आई बाबांना ही गोष्ट कळता कामा नये. अक्रूर काका सामोरे गेले. नंद बाबांना पाहिलं, मान सन्मान केला. यशोदा महाराणी पाणी दिलं आणि मग नंद बाबानं विचारपूस केली, काका का बरं आलात तुम्ही? काका म्हटले, काही नाही, मी कंस महाराजांनी मला पाठवलं आणि मी कृष्णाला नेण्यासाठी आलो. हे शब्द ऐकल्याबरोबर क्षणात डोळ्यात पाणी आलं. काका तुम्ही माझ्या कृष्णाला नेण्यासाठी आलात, पण ही बातमी यशोदेनं ऐकली आणि नंद बाबा इकडे अक्रूर काकाला म्हणतात, काका मला सांगितलं ना, ही बातमी यशोदेला सांगू नका, तिला जर कळालं तर रात्रभर झोपणार नाही यशोदा. पण यशोदेनं ऐकलेलं मी कृष्णाला नेण्यासाठी आलो. यशोदा महाराणी अतिशय दुःखी झाल्या. रात्रीच्या वेळेला भोजन झालं आणि भोजन करून ज्या वेळेला झोपी गेले त्यावेळेला यशोदेनं आपल्या सामोरी कृष्णाला घेतला. आता कृष्णाला ठाऊक आहे उद्या मी जाणार आहे, काका जे आले ते मला नेण्यासाठीच आले हे ठाऊक आहे. रात्रीच्या वेळेला दोघ जण झोपले आणि यशोदा महाराणी रात्रभर कान्हाजीच्या अंगावरून हात फिरवत होती. अरे माझा कृष्ण उद्या जाणार आहे, पुनश्च हात फिरवण्याचं सौभाग्य या यशोदेला कधी प्राप्त होईल आता नाही सांगता येणार. रात्रभर डोक्यावरनं हात फिरवते आहे, अंगावरनं हात फिरवते आहे आणि कान्हाजी एका बाजूला मुखारविंद करून रडतो आहे. अरे माझ्या आईला मी सोडून जाईल, पुन्हा हा हात माझ्या अंगावरनं कधी फिरेल मला सांगता येणार नाही. रात्रभर कान्हाजी झोपला नाही, रात्रभर यशोदा महाराणी झोपल्या नाही. आणि सकाळ झाल्याबरोबर त्या ठिकाणी कान्हाजी उठले, नंद बाबा अक्रूर काका उठले आणि कृष्णजी त्या ठिकाणी यशोदेनं सुंदर स्नान घातलं, कपडे परिधान केले, मोर मुकुट परिधान केला, कमरेला बन्सी खोली, तिलक लावलेला आहे आणि कान्हाजीच्या नेत्रात अश्रू आले. दोन्ही हात जोडून यशोदेला म्हणत होता, आई आज अक्रूर काका जे काल आले ना ते कुणाला भेटण्यासाठी नाही बरं आले आई. अक्रूर काका जर आले असेल तर ते मला मथुरेला नेण्यासाठी आले. कृष्णाला सांगितलं, कृष्णा मला नव्यानं सांगायची गरज नाही, मला ठाऊक आहे अक्रूर काका जे आलेत ना ते तुला नेण्यासाठी आले हे मला माहिती आहे कृष्णा. पण सांगितलं, आई मी जातो आणि माझ्या बालगोपाळांची एक भेट घेऊन येतो बरं. कान्हाजी धावत पळत वनामध्ये गेले, बन्सी वाजवली कान्हाजीनं. गोपाळांनी बन्सी ऐकल्याबरोबर धावत पळत, अरे चला रे कृष्णानं आपल्याला खेळायला बोलवलं, लवकर चला. या वेळेला कान्हाजीनं कधी बोलवलं नव्हतं पण आज का बरं बोलवलं, चला चला. सगळे धावत पळत आले, कान्हाजीच्या आजूबाजून उभा आहे, सगळेजण कान्हाजीच्या समोर उभा राहिले. कान्हाजीच्या नेत्रात अश्रू होते आणि विचारलं, कान्हा आजपर्यंत खेळायला आला की हसून तू म्हणणारा माझे गडी कोण कोण निवडा भिन्न यातुनी, हा माझा आहे तो माझा आहे, आणि आज मात्र तू दुःखी रूपाने या ठिकाणी उभा आहे, चेहरा तुझा नाराज आहे, कान्हा का बरं? प्रभूजी तुझ्या डोळ्यामध्ये कृष्ण आम्हाला पाणी नाही रे शोभा देत, काय झालं सांग, असं काय दुःख झालं की तुला आज रडावंसं वाटलं? भगवंत गहीवरून आले आणि गोपाळांना सांगितलं, गोपाळांनो आज तुम्ही ओळखलंच बरं, आज माझी अवेळी बन्सी वाजली ना तुम्ही ओळखलं मला, पण आज अवेळी बन्सी वाजली असेल याला कारण आणि कारण फक्त तुमचा निरोप घेण्यासाठी ही बन्सी आहे. कृष्णाचे निरोप ऐकला, हा शब्द ऐकले की गोपाळांचे डोळे पाण्याने गच्च भरले. नको रे कृष्णा, अशी परीक्षा घेऊ नकोस कृष्णा आमची.
तुला सोडून आम्ही राहू शकणार नाही कान्हा. सगळे निरोप आम्हाला मान्य असेल, पण तू जाण्याचा निरोप आम्ही आमचं हृदय सुद्धा सहन करू शकणार नाही. देवा, काही भेदभाव केला का आम्ही खेळामध्ये? का बरं आम्हाला सोडून जाण्याची इच्छा आहे? भगवंतानं सांगितलं, भेदभाव केला म्हणून नाही रे गोपाळांनो, पण माझे काम खूप बाकी आहे, मी येणार आहे तुम्हाला पुनश्च भेटण्यासाठी. भगवान सगळ्यांची बिदाई निरोप घेतो आहे, सामोरे चालला जातो आहे. आणि सगळे गोपाळ पाठीमागे रडत रडत भगवंताच्या पाठीमागे वाड्यात पोहोचले. तोपर्यंत यशोदा महाराणीने सगळ्याच व्रजवासियांना सांगितलं होतं, गोप गवळणींनो ऐका ग, रोज मला गाऱ्हाणं सांगायच्या निमित्तानं येणाऱ्या तुम्ही गवळणी, पण आज माझा तुम्हा सर्वांना निरोप आहे. आज माझा कृष्ण मला सोडून तुम्हा सगळ्यांना सोडून जाणार आहे. ही बातमी कळाल्याबरोबर गोपिकांनी महाराज गवळणीने आपल्या हातातले गोपिकांनी कामं सोडून दिले, धावत पळत नंद बाबाच्या वाड्यावरती आलेले. कान्हाजीकडे पाहिलं तर कान्हाजीच्या नेत्रामध्ये अश्रू आहेत, पाठीमागे पाहावा तर गोपाळ सगळेजण रडतायत. आणि मग विचारलं, कान्हा आज तू देखील रडतो आहे, गोपाळ रडतायत, का बरं? भगवंतानं सांगितलं, माफ करा गोपिकांनो, आज मी तुम्हा सर्वांना सोडून जाणार आहे. गोपिकांनी सांगितलं, नाही कान्हा, सगळं काही सहन होईल आम्हाला, पण तू सोडून जाणं कदापि आमच्याच्यानं हे सहन होणार नाही. यशोदा महाराणीनं सुंदर थाली सजवली भोजनाची आणि सजवली, त्याच्यामध्ये भगवंताच्या आवडीचे पदार्थ आहे. कान्हाजीला सामोरे घेऊन आली आणि कान्हाला म्हटली, कान्हा तुझ्यासाठी सजवली बघ ही थाली मी, तुला काय पदार्थ घ्यायचे खायचे ते खाऊन घे. देवान सांगितलं, कृष्णाने सांगितलं, नाही ग आई, या क्षणी खाण्याची सुद्धा इच्छा होणार नाही. सगळ्या गोपिकांचे हृदयातले भाव मला कळतायत, डोळ्यातले अश्रू मला कळतायत, या वेळेला मला गोड कसं लागेल आई? नाही कृष्णा, तू खाल्ल्याशिवाय मला समाधान होणार नाही. भगवंताने त्या ठिकाणी एक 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 घास खाल्ला, घास खाली उतरेना, घशाच्या खाली उतरेना, चार पाच घास खाऊन झाले. यशोदा मैयानं हातामध्ये पाणी घेतलं आणि त्या ताटाला फिरवलं. कान्हाजी म्हटले, आई आजपर्यंत मी बघत आलो बरं, आपली हिंदू संस्कृती अशी आहे की जेवायच्या अगोदर ताटाला पाणी फिरवत असतात ग, पण तू माझं जेवण झाल्यानंतर ताटाला पाणी फिरवते, याचं कारण? आईनं सांगितलं, कृष्णा तू आजपासून ही व्रजभूमी सोडून जाशील ना, तर हे सगळे पदार्थ या यशोदेला विषा समानच असतील, म्हणून मी ताटाला पाणी फिरवते आहे. कान्हाजीचे हृदय नेत्र भरून आले. आता आईचं प्रेम पाहावल्या जात नाही, पण आई सामोरे आली, दोनही गुडघे टेकून कान्हाजी समोर बसली, कान्हाचे हात आपल्या हातामध्ये धरले. कान्हाजीला विनंतीच करत होती, कृष्णा तू आज मला सोडून जाणार आहेस ना मथुरेला, मथुरेमध्ये गेल्यानंतर त्या मथुरावासी लोकांना कधी सांगू नको बरं, माझ्या आईनं मला उखळाला बांधलं होतं, काठीनं मारत होती, असं जर सांगशील तर मथुरावासी लोक म्हणतील एवढी निष्ठुर होती का ती यशोदा. कधी सुद्धा असं गाऱ्हाणं सांगू नको. कृष्णाने सांगितलं, आई मला मारलेलं आठवतं, मला बोललेलं आठवतं ग, पण एवढ्या गवळणी ज्या वेळेला अंगणामध्ये गाऱ्हाणं घेऊन येत होत्या ना, मी खोडीचा होतो, मी अपराधी होतो, पण तरी सुद्धा त्या गवळणीला सांगणारी तूच होतीस ना. बाळ सगुण गुणाचे ताने ग, बाळ दिसते गोजीरवाणे, का लटिकाचं घेता आळगे, तुम्ही बारा घरच्या बारा गे, तुम्ही मोठ्या ढाल गजा गे, म्हणणारी तूच होती ना आई. तुला मला दिलेलं प्रेम आठवतं, मला मारलेलं आठवतं, पण हे नाही का आठवत? सांत्वना करणारी सुद्धा तूच होती आई. ज्याही वेळेला मी मथुरेला जाईल तर मथुरावासी लोकांना अभिमानानं सांगेल, जगाच्या पाठीवर अशी एकमेव माऊली या कृष्णाला मिळाली की आजपर्यंत या कृष्णाला कोणी सुद्धा बांधू शकलं नाही, पण ते काम मात्र माझ्या मा यशोदेनं केलेलं, मी स्वाभिमानानं सांगेल आई. पण इकडं मात्र अक्रूर काकानं सुंदर रथ सजवलेला आहे. सगळ्याच गवळणी त्या ठिकाणी गोपिका कान्हाजीकडे पाहतायत. आता दुःख अनावर झालं. भगवान परमात्मा सगळ्यांकडे पाहून हात जोडून रथामध्ये बसलेला आहे. आणि रथामध्ये बसल्यानंतर रथ आता निघाला. गोपिका रथाला आडव्या झाल्या. अक्रूर काकाला म्हणत होत्या, काका नको नेऊ भगवान अक्रूरा, नको नेऊ भगवान अक्रूरा, नको नेऊ भगवान अक्रूरा, नको नेऊ भगवान अक्रूरा,
नको नेऊ भगवान अक्रूरा, नको नेऊ भगवान अक्रूरा, नको नेऊ भगवान अक्रूरा, नको नेऊ भगवान,
जय हो अक्रूरा, नको नेऊ भगवान अक्रूरा, नको नेऊ भगवान अक्रूरा, नको नेऊ भगवान अक्रूरा, नको नेऊ भगवान अक्रूरा,
नको नेऊ भगवान अक्रूरा, नको नेऊ भगवान अक्रूरा, नको नेऊ भगवान अक्रूरा, नको नेऊ भगवान.
जय हो. वृंदावनीच्या सकल जनाला, वृंदावनीच्या सकल जनाला देवडे जीवदान अक्रूरा, नको नेऊ भगवान अक्रूरा, नको नेऊ भगवान अक्रूरा, नको नेऊ भगवान अक्रूरा,
नको नेऊ भगवान अक्रूरा, नको नेऊ भगवान अक्रूरा, नको नेऊ भगवान अक्रूरा, नको नेऊ भगवान अक्रूरा.
श्री राधे. नको नेऊ भगवान अक्रूरा, नको नेऊ भगवान. गोपिका रथाला आडव्या झाल्या. कान्हाजी खाली उतरले. गोपिकांनो, तुम्ही जर खरंच माझ्यावरती प्रेम करत असाल तर मी सांगतो ते तुम्हाला ऐकावं लागेल. भगवंतानं विनंती केली. गोपिका उठून उभं राहिल्या. रथ निघाला. निघाल्यानंतर काही अंतरावर गेला की पुनश्च रथ थांबला. भगवंताला प्रश्न पडला, अरे मी गोपिकांकडून तिरछ्या नजरेनं बघून त्यांचं दुःख मला पाहवलं जाईना, तिथून निघून आलो, आता अक्रूर काकानं का बरं हा रथ थांबवला?
रथ थांबवला आणि का बरं थांबला म्हणून का भगवान श्यामसुंदर रथाच्या खाली उतरले. समोर झोपलेली होती आडवी श्री राधाराणी. राधाराणीकडे भगवंतानं पाहिलं, राधाराणीच्या डोळ्यात नेत्रात अश्रू होते. अश्रू पाहिले आणि भगवान परमात्म्याला बोलावं काय बोलावं काहीच कळेना. राधाराणीला भगवान परमात्मा फक्त हात जोडून उभा होते. श्यामसुंदरजीला करुणामयी म्हणते, हे कृष्ण, तू आम्हाला सोडून जातो आहेस, मला मान्य आहे रे, पण मनापासून फार प्रेम केलं होतं तुझ्यावरती. तू सोडून चाललास हे आम्हाला मान्य आहे, पण तुझ्याशिवाय या राधेनं जीवन कसं जगायचं हे का नाही सांगून चालला? भगवंतानं हातामध्ये सांग हात घेतला आणि सांगितलं, करुणामयी, तुझ्याशिवाय हा कृष्ण राहूच शकत नाही ग. कमरेला खुललेली बन्सी होती, ती बन्सी काढली, करुणामयी राधाराणीच्या स्वाधीन केली आणि श्यामसुंदरांना सांगितलं, श्रीजी, हे करुणामयी, आजपर्यंत हा कृष्ण बन्सी वाजवत होता, पण आजपासून हा कृष्ण बिना राधेशिवाय कधीच बन्सी वाजवणार नाही. ही बन्सी मी तुझ्या स्वाधीन करतो आहे. करुणामयी राधाराणीला सांगितलं, राधाराणी, कृष्ण म्हणून जर तू माझ्यावरती खरंच मनापासून प्रेम केलं असेल तर आज मला एक वचन दे. मी ही सगळी ब्रजभूमी जी सोडून चाललो ना, केवळ आणि केवळ सिर्फ आणि सिर्फ तुझ्या भरोशावर. म्हणून हे करुणामयी, ही सगळी ब्रजभूमीचं सांभाळ तुला करायचं आहे. आजपासून तुझ्या नेत्रामध्ये कधी अश्रू येता कामा नाही. करुणामयीना सांगितलं, कान्हाजी, हे बोलणं फार सोपं आहे रे, पण राधाराणीचं प्रेम काय आहे हे जर तुला कधी समजून घ्यायचं असेल ना, पुढच्या जन्मी तू कृष्ण नाही तर राधाराणी म्हणून जन्माला ये, त्यावेळेला कळेल तुला की ओ सावरे, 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 ओ सावरे,
ओ सावरे, ओ सावरे, ओ सावरे, ओ सावरे.
राधा तो ये जानोगे, बनोगे राधा तो ये जानोगे, कैसा प्यार है मेरा, ओ सावरे, ओ सावरे, ओ ओ सावरे,
ओ सावरे,
जय हो,
ओ सावरे, ओ सावरे, ओ सावरे.
जय हो. ओ सावरे, ओ सावरे, ओ सावरे, ओ सावरे, क्या होते हैं आंसू, क्या पीड़ा होती है, क्यों दर्द उठता है, क्यों आंखें रोती है. बनोगे राधा तो ये जानोगे कैसा प्यार है मेरा. ओ सावरे, ओ सावरे, ओ सावरे, ओ सावरे. तुला जर श्रीजी करुणामयी राधाराणीचं प्रेम काय हे जर कधी अनुभवायचं असेल, कृष्ण पुढच्या जन्मी कृष्ण नाही तर श्री करुणामयी म्हणून राधाराणी म्हणून जन्माला ये, कळेल रे तुला माझं प्रेम काय. पण भगवान श्यामसुंदर आज करुणामयीची माफी मागतात आणि पुनश्च रथामध्ये बसले. पण अक्रूर काकाला मनात कुठेतरी भीती होती, अरे की आता हा कृष्ण मी घेऊन जातोय पण तो कंस मारील. पण अक्रूर काकाच्या मनातली भीती भगवंतांना अदृश्य नाहीशी केली. त्या ठिकाणी स्नानासाठी गेले अक्रूर काका यमुनेमध्ये, तर भगवान श्यामसुंदराचं दर्शन झालं. वरती रथात येऊन पाहतात तिथंही श्यामसुंदर आहे. पुन्हा पाण्यात जातात पाहतात अरे इथंही श्यामसुंदर आहे. वरती रथात पाहतात तर पुन्हा तिथंही श्यामसुंदर आहे. अंतकरणातली भीती अदृश्य झाली आणि भगवंताची स्तुती केली की नमस्ते वासुदेवाय नमः संकर्षणाय च प्रद्युम्नाथानिरुद्धाय नमः सात्वतां पतये नमः. भगवंताची स्तुती करू लागले. आता मात्र सगळेजण त्या ठिकाणी मथुरेमध्ये पोहोचले. पाहिलं तर त्या मथुरे नगरीमध्ये सगळ्यांनी पाहिलं, अरे आमचा कृष्ण आला. एकच जयघोष केला, गोपाल कृष्ण भगवान की गोपाल कृष्ण भगवान की.
जय,
गाडीतून खाली उतरले. आनंद वाटला सगळ्या गोपाळांना, वा वा कृष्णा आम्ही तुझ्या मामाच्या नगरीमध्ये आलो. मामाच्या नगरीमध्ये फिरू लागले, पण सांगितलं तुझ्या अंगावर एवढे भारी भारी कपडे ना, आम्ही अशा कपड्यात आम्हाला नाही म्हणे, आम्हाला चांगले कपडे पाहिजे. सामोरे गेले, तो रजक दिसला. बरं तो नव्हता म्हटला की घेऊन येत्या कृष्णाला, मला धुणं धुवायचं माहिती, आपटो आपटू मारतो. तो समोर आला आणि तो समोर आल्यानंतर म्हणला, मामा किती कपडे तुमच्या हातात देता का मला? कोण रे म्हणले तू? म्हणले माझं नाव कृष्ण. तो कृष्ण का? त्या कंसाला भाजी जिरा जरी दिसला तरी तो कृष्ण, ते नाही माहिती हो, पण कृष्ण म्हणतात मला. अरे म्हणले कुठं आलास तू? म्हणे मी माझ्या मामाच्या गावी आलो मामाला भेटायला. तर रजकाला राग आला महाराज. तो रजक म्हणला, अरे धुणं धुवायचं चांगलं माहिती, आपटून मारीन म्हणे मी तुला. अरे म्हणले मी याच्याशी प्रेमानं बोलतो ना, हा असला वार्तालाप करतो. हा रजक तो होता बरं, ज्याची बायको चार दिवस ज्यादा माहेरी राहून आली होती. त्यावेळेला हा तिथं बोलत होता बायकोला, चार दिवस ज्यादा माहेरी राहून आली आणि तुला घरात घ्यायला मी काय प्रभू रामचंद्र वाटलो का? त्यावेळेला राघवाला एवढं वाईट वाटलं. लक्ष्मणाला सांगितलं होतं, लक्ष्मणा जा सीतेला घेऊन जा वनामध्ये सोडून ये. किती दुःख राघवेंद्र सरकारला झालं, अयोध्येचं कुठंतरी वनवासाचं दुःख भोगून आले, पुन्हा असं कोणीतरी बोललं की पुनश्च जानकीला वनामध्ये सोडून यायला, तेव्हाचा राग होता. एवढा राग आला भगवंताला आणि त्या रजकाला दे दनादन दे दनादन दे दनादन, भगवंतानं त्या ठिकाणी रजकाचा उद्धार केला. सामोरे गेले, कपडे तर सगळ्यांकडे मिळाले पण आगळ पगळ भले मोठे मोठे झाले आणि मग ते शिवून घेतले पाहिजे, व्यवस्थित फिटिंग झाली पाहिजे. एका दर्जीकडे गेले, म्हणे मामा आम्हाला हे कपडे व्यवस्थित फिटिंग करून द्या. अरे म्हणले एवढे मोठमोठाले कपडे घेत असतात का? म्हणे हो, आमच्या आई बाबांनी वाढत्या अंगाचे घेतले होते म्हणे. आणि आजकाल आम्हाला कपडे घेताना माया पुढचं बघतात, नाही नाही पुढं अजून एक दीड वर्षानं आले पाहिजे. अरे आताच तर बघा, पुढं येणारच आहे, नाही तर दुसरे घेता येईल, पण ते पुढचं बघतात, मग ते आताच आगळ पगळ होऊन जातात. पोरांना म्हणे एवढे आगळ पगळ कपडे असतात का? नाही म्हणे आमच्या आईंनी वाढत्या अंगाचे घेतले होते, पण त्या दर्जीने अगदी फिटिंग करून दिले. सामोरे गेले, श्रीराम माळ्याकडून त्या ठिकाणी माला परिधान केल्या, कुब्जाकडून गंध लावून घेतलेला आहे आणि धनुष्यभंगाचा कार्यक्रम आहे आणि कुवलयापीड हत्ती आहे, मुष्टिक चाणूर आहे, शल तोशल आहे, सगळ्या जणांना त्या ठिकाणी उभा केलेला आहे. आणि कंस त्या ठिकाणी प्रक्त प्रतीक्षित कधी येईल हा कृष्ण आणि कसा हा कुवलयापीड मारून टाकेल, त्यांच्या तावडीतून सुटला तर शल तोशल, शल तोशलच्या तावडीतून चाणूर मुष्टिक हे मारल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून याला सारखी प्रतीक्षा आहे, कृष्ण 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 एवढंच मुखारविंदानं चालू आहे. भगवान श्यामसुंदर येत आहेत, पण प्रत्येकाला श्यामसुंदराकडे पाहून ज्याला त्याला आपल्या आपल्या परीनं कृष्ण दिसू लागला. मल्लानाम शनी नृणम नरवरस्त्रीणाम स्मरो मूर्तिमान गोपाणा स्वजनो सताम शास्ता स्वपुत्रो शिशुः मृत्यू भोजपदे विरा विदुषम तत्वं परम योगिनाम वृष्णीनाम परदेवतेति विदितो रगम गतः संग्रजः. लहान मुलांना बालक वाटू लागला, योगांना योगी वाटू लागला, तपस्यांना तपस्वी वाटू लागला, मित्रांना मित्र वाटू लागला, सख्यांना सखा वाटू लागला, शत्रूला शत्रू वाटू लागला, आयांना त्या ठिकाणी पुत्र वाटू लागलेला आहे. आगळ्या वेगळ्या रूपामध्ये प्रत्येकाला दर्शन होतंय. भगवान परमात्मा सामोरे गेले. कुवलयापीड नावाचा हत्ती एवढा मदिरा पिलेला आहे आणि जोर जोरानं जोर जोरानं आपला आवाज काढतो आहे. भगवान परमात्मा सामोरे गेले आणि कुवलयापीडला एवढी मदिरा पाजली, असं वाटलं की हा सोंडेनं कृष्ण कन्हैयाला आपटून मारेल. पण भगवान श्याम सुंदरानं त्या ठिकाणी बलरामजीने दात पकडला, भगवान श्याम सुंदरानं सोंड पकडली, गरगर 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 फिरवलं आणि कुवलयापीडाचा उद्धार भगवान श्याम सुंदरानं केलेला आहे.